नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत dryfruit che ladu किंवा जर मुलं ना काय करतात ड्रायफ्रूट खाण्यासाठी नको नको म्हणतात, तर अशा वेळेस ना आपण त्यांना अशा पद्धतीचे लाडू तयार करून दिले तर ते आवडीने खातील. एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे. चला मग साहित्य बघून घेऊया. त्याच्यासाठी काय करायचं, दोन वाटी या ठिकाणी सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे ते दोन वाटी, अर्धा वाटी पिवळे मनुके, अर्धा वाटी काजू, अर्धा वाटी बदाम घेतलेले आहे. इथं पाव वाटी खडी साखर घेतलेली आहे, सोबतच पाव वाटी मगजबी, एक वाटी खजूर, ओलं खजूर आणि अर्धी वाटी मनुके घेतलेत, काळे मनुके. आता संपूर्ण ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये घेतलेले आहेत. आता तुम्हाला आणखी जर ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते पण घालू शकता. तर सुरुवातीला काय करायचं, स खडी साखर आहे ना ती कुटून घ्यायची खलबत्त्यात, बारीक करून घ्यायची, नंतर मिक्सरला फिरवून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला हे सुकं खोबरं पण साखरेसोबत फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता बारीकसर आपल्याला काहीच करायचं नाही, सगळं साहित्य आपल्याला ओबडधोबड असंच वाटायचं आहे. एकदम बारीक पावडर केली तर त्याची एवढी खास चव लागणार नाही. आता खोबरं आणि साखर फिरवून घेतली, साईडला काढून घेतलं. आता त्याच भांड्यात आपण खजूर, काळे मनुके आणि पिवळे मनुके घेणार आहे. आता हे पौष्टिक तर भरपूर आहे, सोबतच बाइंडिंगचे सुद्धा काम देणार आहे. आपल्या लाडूमध्ये बाइंडिंगसुद्धा त्याने छान येईल, ते सुद्धा फिरवून घेऊ. चालू बंद चालू बंद करत फिरवा, ते काढून घेऊ ताटावर. त्याच्यानंतर काजू, बदाम आणि आपण घेतलेली मगजबी ते सुद्धा आपल्याला एकदम पावडर करायची नाही बघा, अशा पद्धतीने आबडधोबडच आपल्याला ते वाटून घ्यायचे. आता संपूर्ण वाटलेलं साहित्य मी एका ताटावरतीच काढलेलं आहे. आता जर तुम्हाला आवडत असेल ना या ठिकाणी तुम्ही पाव चमचा इलायचीची पावडरसुद्धा वापरू शकता किंवा साखरेमध्ये सुद्धा इलायचीच्या दोन इलायच्या घालून ते आपण वाटून घेऊ शकता. आता संपूर्ण साहित्य हे आपल्याला एकजीव करायचं आहे. आता खजूर आणि मनुके घातल्यामुळं आपल्याला छान अशी बाइंडिंग येणार आहे लाडूला. पण जर तुमचं एकदम ड्राय असं मिश्रण होत असेल ना तर तुम्ही एक दोन चमचे गावरान तूप गरम करून सुद्धा याच्यामध्ये वापरू शकता किंवा नंतर हे थोडं थोडं मिश्रण घेऊन पुन्हा एकदा मिक्सरला थोडंसं थोडंसं असं फिरवून घ्यायचं बघा, चालू बंद चालू बंद करत, त्याच्यामुळे सुद्धा मग छान अशी बाइंडिंग येईल. आता लाडू वळून घेऊ आणि शक्यतो मुलांना वापरण्यासाठी ही खडी साखर किंवा गुळाचाच वापर करा, साखर ही वापरू नका. तर बघू शकता अशा पद्धतीने मी छोटे छोट्या आकारात हे लाडू वळून घेतलेले, जेणेकरून मुलांच्या डब्यामध्ये देताना दररोज एक त्याच्यासोबत देऊ. तर अशा पद्धतीने हे dryfruit che ladu तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. एकदम झटपट रेसिपी, कुठलीही जास्त काही करायची गरज नाही. अशा पद्धतीने एकदा बनवून पहा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांनासुद्धा.